जे लोक सांगतात की रामदास शिवाजी महाराजांचे गुरु होते हे खोत रामदास शिवाजी महाराजांचे गुरु नव्हते शिवाजी महाराजांचे गुरु राजमाता जिजामाताच होते शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व घडवलं ते जिजामातांच्या संसारात संसारातून घडवलं आणि त्यामुळं तुम्ही जर शिवाजी महाराजांचा कालखंड नीट अभ्यास करा तर त्या कालखंडामध्ये रामदास नव्हते पण काही लोकांच्या हातात लेखणी होती आणि त्यामुळे या कर्तृत्व संपन्न महामानवाला घडवण्याचं काम कुणीतरी रामदासांनी केलं असं लेखणीची कमाल कोणतरी केली आणि आम्ही लोक मागे लागलो की महाराजांचं सगळं जे कर्तृत्व आहे ते रामदासांच्यामुळे आहे हे खरं नव्हे कर्तृत्व हे स्वकर्तृत्व शौर्य संस्कार शौर्य आणि मार्गदर्शन आणि संस्कार मातेचे संस्कार यामधून हे एक महाआयामी अशा प्रकारचे व्यक्तित्व या देशामध्ये आले